माझे नाव स्मिता शंकर नवाळे.
हा वहिनी, नाव सांगायचं आपलं.
स्मिता शंकर नवाळे.
या वहिनींच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता या वहिनींचं नाव स्मिता आहे म्हणून या टाळ्या नाहीत, तर या वहिनींना उखाणा घ्यायचा म्हणून यांच्यासाठी या टाळ्या आहेत. अरे देवा, तसं नाचल्या या, अजून कार्यक्रम लय मोठा आहे. सगळ्या वहिनींना उखाणा आला पाहिजे. ज्यांचं चांगला उखाणा असेल, हटके उखाणा असेल, भारी उखाणा असेल, डायरेक्ट फायनल साठी नाव. हा वहिनी, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. येत नसेल तर मला सांगा, मी शिकवतो, काय अडचण नाही. मी शिकवतो, काय अडचण नाही. हा वहिनी, उखाणा घे.
ओल्या ओल्याचिम केसांना टॉवेल द्या पुसायला, ओल्याचिम केसांना टॉवेल द्या पुसायला, निलेश भाऊ आता पैठणी द्या नेसायला.
धन्यवाद. एकदा उखाणा.
तोडकर. बापाच्या राशी संतोषरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. हा वहिनी.
रेणुका दयानंद चिटणीस. रेणुका दयानंद चिटणीस. का काश्मीरच्या नंदवनात पडली ताजमहलची सावली, दयानंदरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
धन्यवाद. हा वहिनी.
स्मिता श्यामकुमार शिरशाडकर.
उखाणा. उखाणा मी सांगतो, थांबा. काय चांगला उखाणा आहे, काय विषय नाही. गुलाबाचं फुल कलकल उमललं.
गुलाबाचं फुल कलकल उमललं.
गुलाबाचं फुल कलकल उमललं.
गुलाबाचं फुल कलकल उमललं.
दादा आले का इथे? नाही आले, यायला पाहिजे होतं. शांतकुमार दादांचं गुलाबाचं फुल कलकल उमललं.
गुलाबाचे फुल कलकल उमललं.
शांतकुमार दादांना हसूर चंपूच्या स्टँडवर
शांतकुमार हसू चंपू स्टँडवर.
रेडकानं ढकललं. घ्या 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 घ्या, आवरा. रेकॉर्डिंग व्यवस्थित. शांतकुमार दादांना हसूर चंपूच्या स्टँडवर रेडकानं ढकललं.
शांतकुमार हसू चंपू स्टँडवर रेडकाने ढकललं.
जोरदार.
सरोजिनी चंद्रकांत कांबळे.
उखाणा मी आहे की नाही, चांगला घेतो आता, काय टेन्शन नाही, चांगला घेतो. कन्नडमध्ये घेणार हा? कन्नड आहे सगळं काय?
ಸುರುಗಿ ಸುರುಗಿ ಸುತ್ತು ಗೋಧಿ ಕಡ್ಲಿ ಬಿತ್ತು, ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ನತ್ ಮೂವತ್ತು ರೂಪಾಯಿ ಮುತ್ತು, ಒಟ್ಟಿಗೆ ದಿಡ್ಡಿಲಿ ಬರುವ ಹೊಳಿ ನೋಡುವಾಗ ಗೋಣ್ ಮುರಿಯುವಾಗ ಬಾಕಿ ಬ್ಯಾಗ್ ತಗೊಂಡ್ ಭೇಟಿ ಬರ್ತಾರ ಚಂದ್ರಕಾಂತ್.
काय काय मला काय समजणार नाही आता, तुम्हालाच माहित. हा.
ज्योती कांबळे.
आणि यांचं नाव
राकेश.
सगळे मिळून या की पुढं.
वोडाफोन
अहो नाव सांगा पहिला.
पूर्ण नाव
मग आता अर्धच सांगतो जा,
ज्योती राकेश कांबळे.
असं सांगायचं. हा
वोडाफोन आणि एअरटेल पेक्षा भारी आहे जिओचं सिम.
लय भारी नेटवर्क वेटवर्क फायजी आहे त्याला. आता किंवा तर असल्या असल्या भारी आहे. अहो मी चांगलं सांगवलं, मी काय आता वाईट सांगवलं का सांगा? चांगलंच आहे. लव्ह मॅरेज झालं का अरेंज मॅरेज? हा म्हणूनच बघा जिओ सिम का तिने नाव घेतलं, मला माहित आहे. म्हणूनच तुम्ही वोडाफोन पेक्षा जिओ सिम भारी म्हटलं. लव्ह मॅरेज आहे म्हटल्यावर काय बरोबर आहे की?
वोडाफोन आणि एअरटेल पेक्षा भारी आहे जिओचं सिम. राकेश आणि माझ्याकडून सर्वांना मानाचा जय भीम.
जोरदार टाळ्या. हा वहिनी.
उज्ज्वला अतुल भोसले.
उखाणा लाटणं गेलं गडगडत.
नको नको.
एकदम चांगला उखाणा आहे. खरोखर चांगला चांगला आहे. हा लाटणं गेलं गडगडत. आवरा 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 लवकर. लाटणं गेलं गडगडत. अहो सांगा की. अहो चांगला आहे होय. नाही खरं शपथ सांगलो, माझ्यावर विश्वास. लाटणं गेलं गडगडत.
महादेवाच्या मंदिरात बेल
उखाणा सरकारी उखाणा आहे तो. आवरा लवकर. बरं घ्या, कुठला पण घ्या, आवरा लवकर.
महादेवाच्या मंदिरात बेल घालते वाकून, अतुल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरचा मान राखून.
धन्यवाद. हा ना
प्रिया रणजित कांबळे.
खाना तुम्हाला पण येत नाही. आवरा आवरा. तुम्हाला उखाणा यायला पाहिजे की आवरा की असं काय पण चांगला की त्यांना सांगितलं म्हणजे सगळ्यांना असंच सांगतोय मी, मारून घालूशी लागी मला येत नाही.
येत नाही.
हे काय चालू केलाय म्हणून. आवरा आवरा.
आरती रमेश कुरणे.
खाना
शंकराच्या पिंडी घालती बेल टाकते वाकून.
आता तिथं महादेवाचं झालं बघा, आणि आता इथं शंकर आला बघा. कोणी घ्यायचं नाही अजिबात आता याच्या नंतर.
शंकराच्या पिंडी घालते बेल टाकते वाकून, रमेश रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
ठीक आहे, धन्यवाद. हा नाही
रेणुका बिपिन कांबळे.
खाना
शंकराच्या मंदिरात सांडली दही, माझ्या मंगळसूत्रावर बिपिनरावांची सही.
ठीक आहे, धन्यवाद.
माझं नाव पूजा दीपक कांबळे. वाटीत वाटी सोन्याची, दीपकराव माझ्यासाठी.
बरं ठीक आहे. हा नाही
अश्विनी सुनील पेराकोळ.
खाना
महालक्ष्मीच्या देवळाला सोन्याचा कळस, सुनीलरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा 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 ठीक आहे. हा नाही
पद्मिनी सुरेश कांबळे.
खाना
एअरटेल आयडियापेक्षा जिओला आहे रेंज.
या पुढे. आवरा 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 लवकर. बरं घ्या लवकर तरी घ्या, दुसरा तरी घ्या.
लक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुरेश रावांचे नाव घ्यायला मला नाही.
हा वहिनी, नाव आपलं?
मनीषा धर्मेंद्र.
हा ना, पुढे या की. बरं मी सांगतो. काचेचा पेला गडगडत गेला, एक नंबर उखाणा आहे. सगळ्यांच्या टाळ्या मिळणार एवढं लक्षात ठेवायचं. सगळ्यांच्या टाळ्या मिळणार. काचेचा पेला गडगडत गेला. माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा. या पुढे या, पुढे या, पुढे या लवकर. काचेचा पेला गडगडत गेला.
काचेचा पेला गडगड
या की इथं समोर, एवढं का लाजायला? हा,
काचेचा पेला गडगडत गेला.
धर्मेंद्रचं नाव घेतो, जय भीम बोला. बघा आता कशा लगेच पुढे आल्या. हा
धर्मेंद्रचं नाव घेते, जय भीम बोला.
हा, नाव आपलं?
नीता अनिल कांबळे.
हा ना,
रमाईंच्या फोटोला हार घालते वाकून. अं, अनिल रावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. हा वहिनी, नाव आपलं?
गौरव धुंडाप्पा कांबळे.
हा ना,
गुलाबाचे फुल घेते चाफे आणि धुंडाप्पांचे नाव घेते सौभाग्य.
ओके ठीक आहे. हा वहिनी, नाव आपलं?
सपना भरमू कांबळे.
का ना?
तथागत तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली बोधिवृक्षाखाली. अं, भरमूरावांना जन्म देणारी ती धन्य माऊली.
हा वहिनी, जरासं या इकडे जरा. हा, नाव आपलं?
सविता सुभाष इंगळे.
का ना?
चंदनाच्या झाडावर नाग नागिन घेते विसावा. सुभाषरावांचं नाव घेतो.
काय तुम्हाला उखाणे येणं झाले आता, अवघड झालं. मी शिकवाले तर ते पण जमाना तुम्हाला. आवरा आवरा.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, एक सासर एक माहेर आणि सुभाषरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
बरं ठीक आहे. हा वहिनी, नाव आपलं?
नम्रता रणवीर मुचुंडे.
का ना?
चांदीची वाटी, सोन्याचे ताट, रणवीरचं नाव घेते सगळ्यांच्यासाठी.
बरं ठीक आहे, ते जमायला नाही पण असू द्या आता. हा वहिनी, नाव आपलं?
जयश्री लक्ष्मण कुर्णे.
हा ना?
ಎಳ್ಳು ಹೂವಿನ ಸೀರೆ ಬೆಳ್ಳಿ ಕಾಲುಂಗ್ರ, ಎಳ್ಳು ಹೂವಿನ ಸೀರೆ ಬೆಳ್ಳಿ ಕಾಲುಂಗ್ರ, ಒಳ್ಳೆಯವ್ರ ಮಗಳಂತ ಹೊಳ್ಳಿ ಹೊಳ್ಳಿ ನೋಡ್ತಾರ ಲಕ್ಷ್ಮಣ.
हा वहिनी, नाव आपलं? सगळ्यांनी टाळ्या वाजल्यात पण शपथ मला काय माहित समजायला.
मंगल अण्णाप्पा नवनोगे.
का ना?
मुठभर जागा घरभर पसरलं, अण्णाप्पांचं नाव माहेरीचं.
खरंच काय? हा वहिनी.
नंदा सिद्धेश्वर कांबळे.
हा ना?
ग्लासावर ग्लास, डबल ग्लास, सिद्धार्थांचे फर्स्ट क्लास.
वा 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 वा, आल्यात काय दादा? आल्यात काय? नाही अजून आलं. बरं. हा वहिनी, नाव आपलं?
नयना भैरू कांबळे.
जरा इकडे पुढे घे बघा बाहेर. हा, का ना?
नाजूक तुपात नाजूक चमचा, भैरवरावांचं नाव घेते, रावांचा आशीर्वाद सर्वांना.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या सगळ्यांच्यासाठी. आता आपला.